आदत असते कसं ओळखायचं सांगतोय तुम्हाला उगा.
साधारणपणे आदत जेव्हा असते ती किती वर्षापर्यंत असते?
आदत
दात लवकर लावण्यास कारण काय? ते दुसरं झाल्यानंतर त्याच्या पुढला दात कधी पडतो?
नमस्कार.
आता जे शर्यतीत आदत बैल दुसरा बैल हे चालू आहे, तर ही आदत असते ती कसं ओळखायचं किंवा?
हा. हा. आदत असते कसं ओळखायचं सांगतोय तुम्हाला उगा. हे मधलं दोन दात हे चिटकून हे पडलं का दोन दात होणार, हे दोन्ही पडलं का दोसा, हे झाल्यावर एक 5-6 महिन्यात हे कडे दोन पडलं का चार दात असणार.
बर. चार दात.
हा, मी 6-6 महिन्याला दात पडतात.
आणि त्याच्या साईडचे दोन पडले
पडलं तर सहा दात, आणि त्याच्याकडे साठ सहा आठ नंबर साईडचं असते ते पडलं का जुळ लागलं म्हणायचं.
साधारणपणे आदत जेव्हा असते ती किती वर्षापर्यंत असते?
आदत बैल 2.5 वर्ष ठेवतो, एक एक 2.5 वर्षाशिवाय दात लावत नाही. आणि एक एक काय 2 वर्ष 21 महिने आताच पाडत असते, एक एक खरा अडीच.
दात लवकर लावण्यास कारण काय?
ते आपण झोपल्यावर अवताला कशाला इकडं तिकडं, आणि एखाद्या खाण्यावर राहतं दात पाडायचं, एखाद्या खाण्यातलं जर दात पाडतं, एखाद्या खाण्यातलं दमान पाडतं दात, असं असतं त्यात.
आणि समजा आता दात लावला म्हणजे दुसरा झाला, तर दुसरा झाल्यानंतर त्याच्या पुढला दात कधी पडतो?
हा. 6 महिने लागतो, 6 महिने परत चौसा व्हायला, 6 ते 5 महिने चौसा होतो परत, 6-6 महिने टप्प्यावर जुळत जातो असं. हा.
साधारणपणे जन्मल्यापासून जुळण्यापर्यंत
तो बघा चौसा तीन साडे ते साडेतीन, मी 4 वर्ष आसपास जात जुळायला.
जुळायला.